नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. मंडळी, नवरात्री येत आहे. नवरात्रीच्या उपवासाला भरपूर प्रकारचे पदार्थ तुम्ही बनवले असतील किंवा खाल्ले असतील. तर आज मी तुम्हाला एकदम नवीन चवीचा झटपट असा ढोकळा बनवून दाखवणार आहे. एकदम मऊसूद आणि रेग्युलर जो आपण ढोकळा बनवतो ना त्याच्यासारखा जाळीदार आणि एकदम स्पंजसारखा आहे. माझ्या पद्धतीने एकदा ही रेसिपी बनवून पहा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की द्या आणि भरपूर जणांना शेअर करा. तर सर्वात प्रथम हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक कप वरीचे तांदूळ घ्यायचे आहेत. या वरीच्या तांदूळाला भगरसुद्धा बोललं जातं. तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर तुम्ही कोणतीही वाटी सेट करून घ्या आणि त्याच वाटीने संपूर्ण माप घ्यायचं आहे. म्हणजे माप परफेक्ट निघालं की रेसिपी अजिबात चुकत नाही याची खात्री मी तुम्हाला देतो. आता या वरीच्या तांदळाला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. आपल्याला शक्य असेल तितकं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. वरीच्या तांदळाला वाटून झालं की याला चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. बारीक छिद्रावाला चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि चाळून घ्यायचं आहे, कारण की कधी कधी काय होतं, वरीचे तांदूळ चांगले वाटले जात नाही, त्यासाठी ह्याला चाळणीमध्ये काढून चाळून घेणं फारच गरजेचं आहे. शिवाय काय होतं, पीठ एकदम हलकं फुल होतं. पाहू शकता आपल्याला फक्त थोडेसे दाणे भेटलेले आहेत, ते दिसणार पण नाही तुम्हाला. ह्याला आपल्याला बाजूला करायचे आहेत आणि एकदम बारीक पावडर अशी करून घ्यायची आहे. या रेसिपीला अशी बारीक पावडर करून घेणं फारच महत्त्वाचं आहे. आता ह्याच भांड्यामध्ये ज्या कपने वरईचे तांदूळ घेतले होते त्याच कपने आपल्याला पाव कप साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाण्याला न भिजवताच घ्यायचा आहे. हां, तुम्ही वाटलंच तर या साबुदाण्याला दोन मिनिटांपर्यंत भाजून घेऊ शकता एकदम मंद आचेवर, म्हणजे गॅसला एकदम मंद ठेवून ह्याला भाजून घेऊ शकता. ह्याचा रंग वेगळा व्हायला नाही पाहिजे, कारण की साबुदाण्यामध्ये थोडासा ओलावा असतो, तो निघून जायला पाहिजे, म्हणजेच हे बारीक प्रमाणामध्ये वाटले जातात. साबुदाणा वाटून झाला की ह्याला सुद्धा आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि ह्याला सुद्धा चांगल्या प्रकारे चाळून घ्यायचं आहे, कारण की बारीक बारीक कणं राहिले जातात, ते कणं मिक्स व्हायला नाही पाहिजे. पाहू शकता अर्धा ते पाव चमचा हे कणं राहिलेले आहेत. ह्याला वाटलंच तर तुम्ही चाळून घेऊ शकता किंवा ह्याला बाजूला काढून टाकलं तरी काही हरकत नाही. पीठ हलकं फुल यायला पाहिजे. आता याच्यामध्ये चवीनुसार सेंधव मीठ टाकायचं आहे आणि सोबतच ज्या कपने दोन्ही जिन्नस आपण मोजून घेतले होते, वरईचे तांदूळ आणि साबुदाणा, त्याच कपाने आपल्याला अर्धा कप दही घ्यायची आहे. तुम्ही आंबट जास्त दही वापरत असाल तर तीन ते चार चमचे दही घेऊ शकता. मी जास्त आंबट दही वापरत नाही. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे अगोदर एकजीव करून घ्यायचा आहे. अगोदरच पाणी वापरायचं नाही, अगोदर ह्या जिन्नसांना आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. वरईचे तांदूळ आणि साबुदाणा आपल्याला वेगवेगळं करूनच वाटून घ्यायचं आहे. एकत्र वाटला तर ते बारीक वाटले जाणार नाही, म्हणून आपल्याला वेगळं वेगळंच ह्याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलेही वाटले जाणार आणि पीठसुद्धा एकदम हलकं फुल होणार.
अशा पद्धतीने आपल्याला अगोदर हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचं आहे. आता ह्या नाश्त्याची चव वाढण्यासाठी ह्याच्यामध्ये तिखटपणा येणं फारच गरजेचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक चमचा ठेचा बनवलेला आहे. या ठेचामध्ये दोन मिरची आहेत, एक इंच आलं आहे आणि अर्धा चमचा जिरे आहेत. ह्यासोबतच ज्या कपने दही घेतलेलं होतं त्याच कपने अर्धा कप आपल्याला अगोदर पाणी मिक्स करायचं आहे. एक कप पाणी मिक्स करू नका, अगोदर अर्धा कप पाणी मिक्स करा आणि आपल्याला घट्टसर बॅटर पाहिजे, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आहे इथे. आणि मग ह्यांना पुन्हा चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. भरपूरच सोपी रेसिपी आहे मंडळी, योग्य प्रमाण दाखवत आहे. तुम्हाला प्रमाण ह्याचं कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करून पहा, त्याच्यामध्ये मी सविस्तर प्रमाण दिलेलं आहे. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ वॉच करत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मंडळी आपण पाहू शकता असं घट्टसर बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तुमच्यासमोर मी अर्धा कप पाणी वापरलेलं होतं, आणखीन ह्याच्यामध्ये मी पाव कप पाणी वापरलं आहे, म्हणजे टोटल पावणा कप पाणी वापरून असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अजिबात ह्याच्यामध्ये गुठळ्या राहायला नाही पाहिजेत, म्हणून थोडं थोडं पाणी वापरायचं आहे, एकत्र पावणा कप वापरायचं नाही. आता साबुदाणा आहे तर त्यासाठी भिजणं फारच महत्त्वाचं आहे साबुदाणा. तर दहा मिनिटं झाकण लावून ठेवू, जेणेकरून साबुदाणा भिजून एकदम चांगल्या प्रकारे सेट व्हायला पाहिजे. आता जोपर्यंत बॅटर सेट होतोय तोपर्यंत आपण मस्त या उपवासाच्या ढोकळ्याची चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन इंच आलं असं लहान तुकडे करून घ्यायचं आहे. लसूण नाही वापरायचं. एक चमचा जिरे, एक ते दीड चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट. तुमच्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट नसेल तर तुम्ही भाजलेले शेंगदाणे दोन ते तीन चमचे वापरू शकता. चवीनुसार सेंधव मीठ आणि दोन चमचे दही. दही वापरायचे नसेल तर तुम्ही एक लिंबाचा रस वापरला तरी चालेल. आता अगोदर आपल्याला ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे, मग तुमच्या आवडीसवडीनुसार म्हणजे तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मंडळी, मी थोडीशी पातळ बनवलेली आहे ही चटणी. तुम्ही वाटलंच तर ह्या चटणीची कन्सिस्टन्सी घट्ट ठेवू शकता. अशा पद्धतीने ढोकळ्याची चटणी बनवून घ्यायची. आता चटणी पूर्णपणे तयार झाली की थोडा वेळाला आपण बाजूला ठेवू. तर मंडळी दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे. पाहू शकता थोडीशी कन्सिस्टन्सी याची पातळ आहे. आता ह्यावेळेस इथे आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे. तुम्हाला इनो वापरायचा नसेल तर तुम्ही सोडा वापरला तरी चालेल. आणि ह्याच्यावरनं आपल्याला पाणी नाही टाकायचं बरं का, अगोदरच पातळ कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता चांगल्यापैकी आपल्याला या बॅटरमध्ये इनो एकजीव करून घ्यायचा आहे. इनो चांगल्या प्रकारे बॅटरमध्ये ॲक्टिव्ह झालेला आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी पातळ झालेली आहे. पातळ का झालेली आहे? भिजत ठेवण्या अगोदर हे घट्ट होतं, कारण की दही वापरल्यामुळे दह्याला पाणी जास्त सुटतं, म्हणून आपल्याला कन्सिस्टन्सी तिथे घट्टच ठेवायची आहे. भिजल्यानंतर ह्याची कन्सिस्टन्सी योग्य होते आणि इनोसुद्धा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे. आता काय करायचं, असा एखादी केक ट्रे घ्यायचा आहे, नाहीतर कोणतीही ताटली घेतली घरातली आणि त्याला आतील बाजूमध्ये आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. मग संपूर्ण बॅटर या केक ट्रेमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता या केक ट्रेला थोडंसं टॅप करायचं आहे, कारण की ह्याच्यामध्ये एअर बबल आलेले असतात, ते बबल्स निघून जायला पाहिजे, म्हणून थोडंसं आपल्याला टॅप करायचं आहे. तर मंडळी पाहू शकता, मी अगोदरच इथे पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. मोठीशी कढाई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला रिंग स्टँड ठेवायचा आहे. तुमच्याकडे रिंग स्टँड नसेल तर तुम्ही मोठीशी वाटी ठेवू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अलगदपणे हे केक ट्रे ठेवायचं आहे, बरोबर सेंटरला ठेवायचं आहे आणि झाकण लावायचं आहे. गॅसला फास्ट करायचं आहे. पंधरा मिनिटापर्यंत स्टीम द्यायचा आहे. पंधरा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, पाहू शकता काय मस्त फुगलेला आहे ढोकळा. एकदा चेक करायचा आहे, एखादा चाकू घ्यायचा आहे आणि मध्यभागी ह्याला टोचायचा आहे. पाहू शकता मंडळी, बॅटर अजिबात चिटकलेला नाही. हा थोडासा चिकट आहे, तो थंड झाल्यानंतर हा चिकटपणाही निघून जाईल, पण ओलं बॅटर नाही आहे. परफेक्ट स्टीम झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे, ट्रेला काढायचा आहे, चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे.
तर मंडळी, केक ट्रे पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याला आपण डिमोल्ड करूया. अगोदर आपल्याला कडे याची लूज करून घ्यायचं आहे, मग ह्याला पलटून असं प्रेस करायचं आहे. चांगल्या प्रकारे थंड झाल्यावर हे परफेक्ट डिमोल्ड होतात. पाहू शकता मस्त असा स्पॉन्जी ढोकळा तयार झालेला आहे. आता याला आपण कट करून घेऊया. तुम्हाला जसा आवडतो तसा तुम्ही कट करून घेऊ शकता. मी याला चौकोन आकारामध्ये कट करणार आहे. तुम्ही वाटलं तर काजू कतलीमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. लहान मोठा जसा आवडतो तसा तुम्ही कट करून घ्या. तर पाहू शकता मंडळी, याला मस्त असं चौकोन शेपमध्ये मी कापून घेतलेलं आहे आणि ह्याचं मी तुम्हाला जाळी पा दाखवतो. हे पहा काय मस्त जाळी निघालेली आहे आणि एकदम सुंदर ढोकळा झालेला आहे. एकदम स्पंजी, एखाद्या स्पंजप्रमाणे आणि एकदम हलका फुल. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर मंडळी, असं प्लेट आता आपल्याला सजवून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलं तर ह्या ढोकळ्याला असंच खाल्लं तरी चवीला एकदम बेस्टच लागतो, कारण की आपण ह्याच्यासाठी चटणी बनवलेली आहे. आणि तुम्ही चटणी नाही बनवलं तर ह्याला तुम्ही फोडणी देऊ शकता. तर इथे मी अगोदरपासूनच फोडणी दिलेली आहे. या फोडणीमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे आणि दोन चमचे पाणी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये हिरव्या आणि लाल मिरच्या आहेत आणि जिरे आहेत. आणखीन काही टाकायचं नाही, कारण की मोहरी चालत नाही उपवासाला. आणि ह्याच्यावरून असं पसरवून घ्यायचं आहे. भरपूरच सोपी रेसिपी आहे, एकदा तुम्ही करून पहा मंडळी. तुम्ही दरवेळी उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा मस्त ऑप्शन आहे उपवासाचा स्पॉन्जी ढोकळा. एकदा खाल तर शंभर टक्के मला खात्री आहे दरवेळी तुम्ही अशाच पद्धतीने ढोकळा बनवाल. तर मंडळी, मी तुम्हाला ह्याला तोडून सुद्धा दाखवतो. दिसायला जितका सुंदर दिसत आहे तितकाच खाण्यासाठी एकदम चविष्ट झालेला आहे आणि आतून सुद्धा मस्त एकदम जाळी पडलेली पाहू शकता. जबरदस्त असा जाळीदार मऊ उपवासाचा ढोकळा तयार झालेला आहे. पाव कप साबुदाणा वापरून असा ढोकळा तुम्ही सुद्धा बनवू शकता ह्या नवरात्रीला. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.